हम्म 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 बोल सखाराम. हो असं असं हम्म हम्म ये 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 मग ये उद्या काय. हां हां ठीक आहे ठीक आहे. हो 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 अकरा वाजता. हो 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हां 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 चाल चाल ठेवतो. हम्म हम्म.
काय म्हणते?
हा सुनीता, तू ओळखतं ना तू सखारामले ओळखतं ना?
हा ओळखतो. मग
सखाराम उद्या येऊन राहिला अकरा वाजेपर्यंत पाहुणे घेऊन आपल्या डोलीसाठी.
अमाय बाई, हो काय? हम्म हम्म कोणत्या गावचे आणि काय करते पोरगा? किती वाजता येऊन राहिले?
तर एवढं सगळं त्यानं फोनवर नाही सांगितलं, फक्त एवढं सांगितलं पार्टी रगड आहे, चांगली आहे, पोरगं शिकलं सवरलं आहे, आपल्या डोलीच्या बराबरीच आहे, म्हणजे डोलीले बरोबर परफेक्ट बसते असं पोरगं आहे म्हणे. मी म्हटलं घेऊन ये, इथं आल्यावरच पाहू, विचारपूस काय आहे काय नाही ते मग कळते.
पण थोडंसं तर विचारायला पाहिजे फोनवर तुम्ही, का काय करते बा पोरग, शिकलं किती आहे?
येतेच ना घरी, घरी आले का विचारूनच घेऊ किती शिकला आहे ना काय करते आणि कसं काय आहे तर सगळं मग. हं?
तुमच्या मतानं बा. मग उद्या येऊन राहिले का सकाळी अकरा वाजता?
हम्म, हम्म, हो अकरा वाजता येऊन राहिली उद्या सकाळी. तो अं, पूर्वी तयारी करून ठेवू. हं? वेळेवर काही इकडे तिकडे धाव धुव नाही करायला लागलं पाहिजे. प्लेटाचा सेट, कपायचा सेट सगळं आहे ना व्यवस्थित? असंच मी तर म्हणतो आहे ना का नाही आहे का आणू?
नाही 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 ते आहे, ते सगळं आहे आपल्या घरी, काही टेन्शन नाही. खावा पेवाचं देवाचं सारं आहे. पाहुणे आले का धावा नाही लागत, कप आणाले ना बसे आणाले, सगळं आहे आपल्या घरी, आहे तर आहे.
अं, तेच म्हणतो. चल ठीक आहे मग. डोलीले जरासं अं, काय म्हणते ते लहान लहान कपडे नको घालतो म्हणा, थोडेसे चांगले लंबीलाचे कपडे घालायला लावतो तिले. हं?
हो ठीक आहे, साडीच घालायला लावतो ना मग त्याच्यापेक्षा.
तसं कर मग.
येईले सांगून देतो दोघीले, सुनाईले ते तर एक तिकडे गेली.
हो ते येईल सांगून दे सुनाईले आणि पोराला देतो सांगून, वावरात आहे ते मी देतो सांगून ते इथे वावरात जातो ना.
हो राकेश तर ड्युटीवर गेला, मोहनच आणि वावरामध्ये मोहनला सांगून देता, राकेश संध्याकाळी येईन तर त्याला सांगून देईन मी.
हम्म, हम्म, हो हो हो.
बिंदू काजल, बिंदू काजल, हे पहा ऐका दोघी, उद्या डॉलीले पाहाले पाहुणे येऊन राहिले, हं? तर चांगल्या तयाऱ्या कर जा. मी म्हणतो आत्या बाई, पाहुणे पाहाले ननदबाईले येऊन राहिले तर मग आम्ही कायले तयार होऊ? आम्ही हाव तसं हाव, ननदबाईले तयार करून देऊ चांगलं मस्त साडी गिडी घालून. तिले तर कर्जाच तयार, मस्त साडी गिडी गहने गिने देजा घालून तिले, पण तुम्ही बी तयार हो जा, चांगल्या नव्या नव्या साड्या घाल जा, चांगले गहने गिने दोन दोन पोता गळ्यात घाल जा, नाही तर बस राहिल्या तशाच भांगरल्या भुंगरल्या. वाटलं पाहिजे पाहुणे येले बाहेरच्या का ह्या घरच्या सुना बी काय मस्त थाटानं राहतेत. हं? समजलं का नाही? हो असं म्हणता का आता बाई, ठीक आहे ना मग आम्ही चांगलं तयार होऊ. आता पाहुणे कोण्या गावचे येऊन राहिले आणि किती वाजता येऊन राहिले उद्या? आता ते काही माहीत नाही, पण उद्या सकाळी अकरा वाजता येऊन राहिले, तर अकरा वाजेपर्यंत आपल्याला सगळे कामं उरकवायचे आहे. आणि काय म्हणतात मग पोहा चहा पोहा तर पहिलेच देवाचा आहे, मग स्वयंपाक म्हणून तर स्वयंपाक मांडू पटापट. हं? पण आपल्याला अकरा वाजेपर्यंत पुरे कामं उरकवायचे आहे. हं? समजलं? बरं आत्याबाई ठीक आहे, समजलं. बरं चला, हे डॉली कुठे? त्याच्या रूममध्ये असेल त्या. हं, तिले देतो ना सांगून. हो आत्याबाई त्याला सांगून द्या तुम्ही पहिले, त्याच तर मेन आहेत, त्याला सांगणं सगळ्यात पहिले महत्त्वाचं. हं, हं.
चला बिंदुताई चांगलं आहे नाही, ननदबाईले पाहायला येऊन राहिले पाहुणे तर कदाचित उद्या जुळलं गिळलं तर ननंदबाईचं लग्न नाही, अजून मजाच मजा मग लग्नाची. हो ना काजल, आता पाहू आता जुळते का काय तर. आणि बिंदुताई ललिताताई काय म्हणे का ननदबाईले हाकलतो म्हणे, तेनच तर ननदबाईचं लग्न करून द्या, ननदबाईचं लग्न करून द्या केलं. हा आणि त्याच पोयाले <laughs> नाही हो ना काजल काहीतरी फालतूची नाटकं करते ती. आता तिथं भल्लेच तिला कामं आयतच भेटत असेल काय ते मदन भाऊजी का तिला आयतच देत असेल काय? काय माहीत, मला नाही वाटत आयतं देत असेल म्हणून. पाहू ना मी टाकली म्हणजे येतेच ते अजून, मी इथंच राहतो म्हणून, हेच बरं आहे म्हणून, इथंच बरं आहे म्हणून. हां तिला समजत नाही ललिताले. हां आहे आपल्याला भेटलं तेवढ्यात, जेवढं भेटलं तेवढ्यातच खुश राहत. हां जे भेटलं तेच लय चांगलं आहे आपल्यासाठी. हो ना बिंदुताई, पण त्याचं तसं नाही, त्याला वाटते का अजून चांगलं भेटलं पाहिजे होतं, जेवढं चांगलं भेटलं तेवढं अजून चांगलं भेटलं पाहिजे होतं असं वाटते त्याला. काम एक सांगू का त्याले, खरं तर घरचे कामं करणं जीवावर येते बिंदुताई, लयच अलाल सारख्या वागते त्या. म्हणजे त्याला कसं वाटते का एकही काम नाही केलं पाहिजे, असं बसूनच मला आयतं द्या असं आहे त्याचं म्हणणं. म्हणून ते त्या इथून गेले. त्याला वाटलं की इथं कामं करायला लागते, तिथं कामच नाही करायला लागणार असं वाटलं असं त्याला. हो तिथं काय काम नसून करायला लागत, दोघा तिघाचे काय कमी निघते काय? साडी नाही, मी नाही घालणार साडी, नाही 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 मला आवडतच नाही, साडी नाही घालणार मी. डॉली बेटा इकडे कनी अशी संस्कृती आहे बेटा, पाहुणे पाहायला आले म्हणजे साडी घाला लागते. हं? साडी घालजो थोड्या वेळा काहून नाही, थोड्या वेळासाठी साडी घालजो बेटा, साडी घालजो. हं? पाहुणे येऊन राहिले ना तुला पाहाले तर साडी घाला लागते. आई तुला समजत खाऊन नाही, मला साडी नाही घालता येत असं असं म्हणतं का? साडी घालता नाही येत म्हणून नाही घालत म्हणतो का? तर वहिनी आहे ना तुही, दोन दोन वहिनी आहे त्या घालून देते तुला साडी. हं? आई मी नाही घालणार साडी. मग काय असेच कपडे घालून पाहुणे समोर येशील का बाई? हं? शोभन काय कसं दिसन ते, मोठे बुजुर्ग लोक राहते, हं? तर काय मानदान काही तर असते ना. आई मी मानदान खरन, कपड्यानंच मानदान होत नाही. हो ठीक आहे, तुझं बोलणं बरोबर आहे, कपड्यानं मानदान होत नाही, पण हे बाय बाई मानधन करायसाठी आपले कपडे बी कारणीभूत राहते कधी कधी. तो असे लहान लहान कपडे घालून असे नाही तुझे टोंगळे दिसून राहिले तर कसं वाटत? काहून काय झालं, काय म्हणते ननदबाई? हा बरं झालं बिंदू आली तू, हे पाय ना समजाव ना इले तुझ्या ननदबाईले समजाव ना, ऐकतच नाही, साडी नाही घालत म्हणते मी, हेच कपडे घालन म्हणते. जरासं पाय ना तिले समजाव ना जरासं. ननदबाई हे कपडे असे नाही चांगले दिसत ना ननदबाई, थोडीशी साडी गिडी घाल जातं एकदम मस्त दिसन, पाहुणे येऊन राहिले ना तुम्हाला पाहाले म्हणून, मग लागन तर नाही घातलं तरी चालते तुम्ही. वहिनी तुम्ही मला शिकू नका, मी हेच कपडे घालन हेच कपडे घालन. बरं ननदबाई तुम्हाला साडी नाही घालायची ना, मग असं करा फुल ड्रेस घालजा, तो तरी चालन. फुल एखादा ड्रेस असेल ना तुमच्यापाशी फुल, तो घालजा. आहे माझ्याकडे फुल ड्रेस, तो घालन मी, चालन ना मग? चालन चालन ननदबाई चालन, फुल ड्रेस चालन. मी लग्न करणारच नव्हती, पण आईच्या बिमारीमुळे मला लग्न करायला लागून राहिलं. काही हरकत नाही ना ननदबाई, काही हरकत नाही. आज नाही उद्या शेवटी लग्न करायचंच आहे तुम्हाला. आता आम्ही मी नाही केलं का लग्न? सुखी आहो ना मी, खुश आहो ना. हं? केवढं मस्त मला घर भेटलं नाही का? तुम्ही किती चांगल्या, सासूबाई चांगल्या, सगळेच चांगले आहे. हां, लग्न वयातच झालं पाहिजे, तेच बरं वाटते ननदबाई. तुमचं हे वय बरोबर आहे लग्नाचं, तर तुम्ही आता चांगल्यानं मन मन मोकळ्या करा आणि लग्नाला तयार व्हा. बरं बरं वहिनी, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ननदबाई. उद्या पाहुणे येऊन राहिले पाहावाले, तर मूड चांगलं ठेवजा तुमचंवाला, आनंदी राहा आनंदी. हं? आणि तुम्हाला जर पसंत नाही मुलगा तर मला सांगा, तुम्ही काही बी असलं तर तुम्ही मला सांगा, बिंदास सांगू शकता मला. काही अडचण असली तर तुम्ही मला सांगा. हं? हे राकेश बापू जे आहे ना तुमचे भाऊ लहानवाले, मलेच सांगे, काही असलं मलेच सांगे, वहिनी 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 वहिनी. तसं तुम्ही काही बी असलं, तुम्हाला काही प्रॉब्लेम असला काही नाही हो मला सांगा बिंदास. बरं वहिनी ठीक आहे, चला आता बाई झालं झालं ननदबाई तयार. फुल ड्रेस घाला ना, तर साडी घातली पाहिजे जरुरी नाही आहे, आता फुल ड्रेसही घातला तर चालतो. ठीक आहे. तुम्हाला घरी जा म्हटलं होतं मी, दुकानावर येऊन बसले काय? मी वाटच पाहून राहिली घरीच, आता येईन मग येईन, आता येईन मग येईन, तुम्ही दुकानावर येऊन बसले.
तो काय कर म्हणता आता तू मला? घरी राहतो तो तर घरी राहतं घरी राहतं, दुकानावर येऊन बसतो आता दुकानावर येऊन बसतो दुकानावर येऊन बसतो. नेमकं मला करायचं काय आहे ते सांग तू.
नाही धैर्याचे बाबा, जेव्हा तुमची घरी गरज नव्हती तेव्हा तुम्ही घरी राहत होते तिथं, आणि आता घरी तुमची गरज आहे तर दुकानावर येऊन बसता. मी काय म्हटलं होतं तुम्हाला? तिथं जा म्हटलं होतं, घरी जा म्हटलं आणि बोला म्हटलं होतं ना.
ते नाही होणार मान. तुलेच वेगळं निघायचं होतं तेव्हा तूच बोलली, आता तुले एकत्र जावाचं आहे तर तूच बोल, मी काऊन बोलू?
बापा तुम्ही तर म्हटलं होतं का मी तुझ्या साथ देतो ललिता, तू म्हणशील तसं करतो, तुझ्यासोबत आहे मी, असा साथ देता का तुम्ही? तुम्ही तर माझ्या काहीच नाही ऐकून राहिले, हं? ना लेकराले पाहून राहिले ना घरामध्ये काम करू लागून राहिले. असं संसार चालते का? दोघाचा संसार आहे तर हारून मेरून एकत्र होऊन केलं तर होईन ना? अशाने होईन का मी एकटीच करू काय? मग तुम्ही असून नसून काय फायदा? तुम्ही चालले जा मग, मग मी एकटीच करतो मी.
काही मला तर चाललो बी जाईन. लय त्रासलो मी तू यानं, लय त्रासलो, लय त्रास देतो तू. असं तसं हे नाही ते नाही असं तसं
मला त्रास होते म्हणून मी तुम्हाला त्रास देतो. तुम्ही मा म्हणाले पटन तसं वागतच नाही तुम्ही.
वागून राहिलो ना. तू म्हटली अलग रावालेच चला, मी हो म्हटलं. मी म्हटलं का तर काही बोललो का तुले? बाबा मला विचारे मदन कसं, मी काय म्हटलं ललिता म्हणून तशी. हं?
फक्त एवढंच म्हटलं ना चालन काय ललिता म्हणून तशी? मग इथं करू नाही लागा लागन काय आता? तुम्ही आले मा संघ तर आता करून दाखवा ना काही ना काही. आपण दोघं करून दाखवू त्याले का काय चीज आहे ललिता ना मदन. हं? एकत्र राहून जे करू नाही शकलो ना ते वेगळं राहून करून दाखव. असं काही वागा तर त्याची गरज नाही पडली पाहिजे.
मी घरी स्वयंपाक करू लागणार नाही, भांडे घासू लागणार नाही, लेकरू पाहणार नाही, बाकी दुकान पाय तुम्ही.
हम्म बरं, म्हणजे दुकान पाहता ना मग चांगलं चालव ना दुकान, आपलं रूम भाडं आणि खावाचा खर्च आणि शिल्लक बी काही पैसे पडले पाहिजे, असं चालवा मग दुकान. नाही तर बस आले दुकानावर शटर लावून दिलं आणि झोपले, असं नाही चालणार मग.
ठीक आहे ठीक आहे, मी दुकान चांगलं चालवतो, तू घर पाय, लेकरू पाय.
बरं ठीक आहे मग. नाही जात का तिथं असं बोलाले का आम्ही एकत्र येतो म्हणून? नाही जात का तुम्ही? मी नाही जाऊ काय?
तू या मतानं जे कर जे करायचं आहे ते कर, मी नाही जात. तुला जायचं आहे जा, आणि जे करायचं आहे कर, मी तुला रोक रोकट टोकत नाही, पण मी नाही जाणार.
हम्म असं आहे तुमचं नाही? वा रे वा नवरा, म्हणजे बायकोलेच वाईट, म्हणजे बायकोच खराब आहे त्याची, असं मलेच वाईट ठरवलं पाहिजे त्यानं. मला वाईट करा तुम्ही, तुम्ही चांगले राहा गोड गोड मग. नाही
तू माझा दिमाग गरम नको करू ललिता, इथून जाय आणि डब्बा आणून दे, भूक लागली.
स्वयंपाकच नाही केला हे यानं करूच नाही दिला स्वयंपाक. काय करू मी? काय स्वयंपाक करू? मला भूक लागून गेली. तुमची वाट पाहता पाहता मी दुकानावर येऊन पाय पाहिली इथं हा असान म्हणून तुम्ही तर आहेच तुम्ही बसले, करूच नाही देऊन राहिला तुम्ही, काय करू? केलंच नाही, काहीच नाही केलं.
काय नाटकं करतो ललिता, फालतूचे नाटकं होय तुझे. आता तो झोपला आहे साजरा, दे ना त्याला पायना गिना टाकून आणि झोपू दे आणि कर स्वयंपाक. त्याला धरून बसतो त्याला धरून बसतो तर मग मी केलं पाहिजे म्हणून तू नाटकं करतो तशी.
नाही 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 धैर्याच्या बाबा, तुमचा लय मोठा गैरसमज आहे का ह्या मला करू देते म्हणून. आता झोपला तो खांद्यावर, तिकून त्यांनी जवळ झोपते जवळ राहते, पण खाली टाकलं का बस पोंगाच लावते, करूच नाही देत. आणि तुम्हाला वाटतं का मी नाटक करतो? जाऊ द्या राहू द्या, पाहतो मी जाऊन पाहतो मी तिथं म्हणतो आत्याबाईले का आम्ही येतो बाई एकत्र मामाजीले आत्याबाईले म्हणतो मी. होईन आणि लागन तर दुकान दुकान चालू जा मग तुम्ही, हं? एकत्र राहून बी दुकान तुम्हीच चालू जा, कोणाच्या हवाली नाही लावायचं दुकान. हं?
जा जे वाटते ते कर.
असंच म्हणता का जे वाटते ते कर, जे वाटते ते कर. बरं ठीक आहे. असा नवरा भेटला ना खरंच झाली जिंदगी बाईची मस्त.